कोपरगाव नगरपालिकेचे माधवराव कच्चेश्वर आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालय आयोजित पद्मविभूषण उस्ताद जाकीर हुसेन तबलावादक रंगमंच कलाविष्कार वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक समारंभ दोन हजार चोवीस पंचवीस मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्याधिकारी सुहास जगताप, पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी शबाना शेख, नगरपालिका शिक्षण मंडळ प्रशासनाधिकारी श्रीराम थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व जगप्रसिद्ध तबलावादक पद्मविभूषण स्वर्गवासी उस्ताद जाकीर हुसेन यांना श्रद्धांजली वाहत रंगमंचाचे पूजन करून व दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी उपस्थित मान्यवर नगरपालिका सहाय्यक रचनाकार अश्विनी पिंगळे, बांधकाम विभागाच्या श्रीमती प्रधान मॅडम, सखी सावित्री मंचाच्या सदस्या वर्षा झवर, ॲडव्होकेट श्रद्धा जाधव, आशा सेविका मंगल गवळी, ज्योती मरसाळे, प्रीती बनकर व नगरपालिका शिक्षण मंडळ विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शाळेचे स्कूल बस चालक सुरेश काळे तसेच वॉचमन पंकज कोपरे यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. यावेळी विविध स्पर्धेत तसेच शालांत परीक्षेत विविध यश संपादन केलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले आहे. त्यानंतर अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना विविध कला आविष्कार, नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थित मान्यवर, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांचे मन जिंकले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत शाळेचे कौतुक केले आहे. दरम्यान कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका भावना खैरनार, स्वागत व सूत्रसंचालन अर्चना बोराडे तसेच आभार प्रमोद लष्कारे यांनी मानले आहे. यावेळी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मारुती काटे, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद अ, शिक्षण मंडळ संचलित एम के आढाव स्कूल येथे कला आविष्कार नावाने विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यानिमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या क सु- त्यांच्या सुप्त कलागुणांना नक्कीच वाव मिळणार आहे आणि अ, सर्व विद्यार्थ्यांना मी अ, या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि अ, नक्कीच अजून जास्ती पार्टिसिपेशन या का कार्यक्रमात अ, त्यांनी केलं पाहिजे असं त्यांना आवाहन करते. Thank you.
तुम्हाला पण.
तुमचे बाल दिन आठवले आता काय वाटतं?
ओके. अ, नक्कीच अ, शाळेचे दिवस म्हणजे आपण आयुष्यातले सुवर्ण दिवसांसारखेच असतात आणि अ, इथे येऊन पुन्हा एकदा त्या अ, आठवणींना एक उजाळा मिळाला आणि माझंही असं शाळेत अ, सगळ्या ह्याच्यात अ, हिरिरीने मी म्हणजे भाग नक्कीच घ्यायचे आणि अ, अभ्यासासोबत या कला कलागुण आणि स्पोर्ट्स हे सगळं तितकंच इम्पॉर्टंट आहे आणि आज सर्वजण त्यात पार्टिसिपेट करतात हे बघून आनंद होतो आणि मलाही अ, माझ्या म्हणजे त्या आठवणी जाग्या झाल्यात.
अ, या निमित्ताने जे पालक आहे किंवा विद्यार्थी आहे यांना आपण काय आवाहन कराल, काय सांगाल?
पालक आणि विद्यार्थ्यांना असं पालकांना आवाहन करेल की तुम्ही अ, म्हणजे विद्यार्थ्यांना फक्त तुमच्या एका सपोर्टची गरज असते. अ, ते त्यांच्यात जे कलागुण असतात तुम्ही अ, त्यांना सपोर्ट केला किंवा प्रोत्साहन दिलं तर ते नक्कीच वेगळ्या वेगळ्या याच्यात पार्टिसिपेट करतात आणि अ, त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. आणि विद्यार्थ्यांना सांगेल की को- कोणीही न लाजता अ, जे आपल्याला येत असेल ते प्रेझेंट करण्याची ही संधी असते. अ, बिलकुल पण मनात भीती न बाळगता त्यांनी याच्यात सगळं पार्टिसिपेशन केलं पाहिजे. यातून स्टेज डेअरिंग आणि एक कॉन्फिडन्स वेगळाच आयुष्यात अ, मिळतो असं मला वाटतं.
जे आजकालची मुलं आहेत ते सोशल मीडियावर खूप असतात, तर त्यांना काय सल्ला द्याल?
सोशल मीडियाच्या ह्याच्यात मी सांगेल की अ, अ, म्हणजे अ, ते एक अ, आभासी जग आहे सोशल मीडिया. त्याचा वापर अ, गरजेचा आहे अ, तंत्रज्ञानाचा, पण तो एक लिमिटपर्यंतच केला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही हे वास्तविक जग आहे किंवा हा खरा आनंद म्हणतो, रिअल हॅपीनेस हा अ, ह्या सगळ्या गोष्टीतून मिळत असतो, शाळेतून आणि एक अ, याच्यातून अ, सगळ्या याच्यात पार्टिसिपेट करून किंवा इंटरॅक्ट इंटरॅक्टिव्ह राहून आपल्याला तो मिळत असतो. तर तुम्ही सोशल मीडियापेक्षा ह्या वास्तविक याच्यात जास्ती रमलं पाहिजे.
अ, माननीय माधवरावजी कचेश्वर आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालय एकोणावीसशे ऐंशी मध्ये स्थापन झालेल्या तत्कालीन नगराध्यक्ष कैलासवासी माधवरावजी आप्पा तसंच कैलासवासी लक्ष्मीनारायणजी झवर साहेब, त्याबरोबरच पद्माकांतजी पुतळे, काका कोयटे अशा सर्व सन्माननीयांच्या प्रयत्नातून गोरगरीब सामान्य मुलांसाठी त्यांना चांगलं शिक्षण मिळावं या उद्देशाने आप्पांनी या शाळेचं उद्दिष्ट साध्य केलं, शाळा सुरू केली आणि ह्या शाळेचं वटवृक्षात रूपांतर आज होत आहे. आज इथे सुद्धा व्यावसायिक शिक्षणाला प्राधान्य देऊन मल्टी स्किल, ऑटोमोबाईल यासारखे ट्रेड या शाळेतून राबविल्या जातात. मुलं उत्तम प्रकारे त्यामध्ये कार्यभाग नोंदवून स्वतः कार्यतत्पर राहून काम करत आहेत. पण हे होत असताना म्हणजे शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हे सुद्धा ध्येय मनाशी बाळगून आज आम्ही या ठिकाणी अ, जाकीर हुसेन तबलावादक यांच्या स्मृतीला अभिवादन करत या रंगमंचाला नाव देत आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याबरोबर मागील वर्षी इयत्ता पाचवी ते दहावी मध्ये प्रथम तीन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक वितरण समारंभ देखील आयोजित केला. आणि ह्या विशेष म्हणजे आमच्या शाळेतून आज आदर्श विद्यार्थिनीची निवड करून तिचाही सन्मान केर करण्यात आला.
विद्यार्थिनींच्या सुरक्षतेसाठी कोपरगाव नगर परिषदेतर्फे माननीय सीओ साहेब सुहासजी जगताप साहेब तसेच प्रशासन अधिकारी माननीय थोरात साहेब यांच्या सौजन्याने कोपरगाव नगर शिक्षण मंडळाच्या तसेच एम के आढाव विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. तर नक्कीच आपल्या सर्वांच्या विद्यार्थी या आवारामध्ये सुरक्षित आहेत. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व शिक्षक आणि कोपरगाव नगर परिषद कायम तत्पर असते, हेच मी या प्रसंगी सांगू इच्छिते. त्याबरोबर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या या सर्व सन्माननीय सदस्या, सखी सावित्री मंचच्या सदस्या या सर्वांचे मी आजच्या या प्रसंगी आभार व्यक्त करते. आणि पालकांनी जो उदंड प्रतिसाद आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला दिलाय तर पालकांच्याही आभार.
जी कचेश्वरजी आढाव विद्यालयामध्ये आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारंभ आणि कलाविष्कार या माध्यमातून जाकीर हुसेन यांना ज्या पद्धतीने रंगमंचाला नाव दिलं, ही गोष्ट खूपच स्तुत्य आहे. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय भावनाताई खैरनार मॅडम यांचं नेहमीच कलागुणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल, शिक्षण हे सुद्धा तितक्याच दर्जाचं अतिशय महत्त्वाचं देण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर त्यांचं आरोग्य कसं जपावं हाही त्यांचा प्रयत्न आणि शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि आजच्या या सांस्कृतिक सर्व विभागातून वेगवेगळ्या गोष्टींचं आयोजन करून या माध्यमिक विद्यालयामध्ये खूप असा सुंदर सोहळा संपन्न होत आहे. तर मी निश्चितच विद्यालयाच्या सर्व मुख्याध्यापक व त्यांच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व सेवक वृंदांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करते आणि त्याचबरोबर सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या सर्व माता पालक की त्यांची आज अतिशय गरज आहे, अशा सर्व उपस्थित सर्वांचेच मनापासून मनापर्यंत अभिनंदन आणि आभार व्यक्त करते. आणि यापुढेही अशाच पद्धतीने या विद्यालयाची भरभरून अशी प्रगती हो, या विद्यालयातील व्यक्ती हा सर्व माध्यमातून एक व्यक्ती म्हणून ओळखला जावो अशी शुभेच्छा व्यक्त करते आणि माझ्या दोन नाही परंतु अनेक शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय गवंदेताई, सर्व सखी मंचच्या सदस्या, त्याच्यानंतर सर्व शिक्षक वृंद, या सगळ्यांचा खरं तर मी खूप आभार मानते की त्यांनी आज आम्हाला इथं आमंत्रित केलं. मी एक थोडंसं वेगळं बोलते शाळेविषयी. कोरोनाच्या अगोदर गवंदे मॅडम मला एकदा कोर्टात जाताना भेटल्या होत्या आणि तळागाळातील विद्यार्थ्यांना एकत्र येऊन त्यांनी शिक्षण घ्यावं यासाठी या सगळ्या शिक्षिकांनी त्यांचे पगार जमा करून विद्यार्थ्यांची फी भरली होती. त्याच्यासाठी मी म्हणजे मला आता शब्द नाही आहेत, म्हणजे शिक्षक फक्त आपण म्हणतो की मुलं घडवतात, मुलं घडवत नाही, तर त्यांनी अक्षरशः एक पिढी घडवली असं मला वाटतं ह्या शाळेने. आणि ही जर शाळा जर तुम्ही बघितली तर कोपरगावातली ही अशी एकमेव शाळा आहे की इथं सगळ्यात जास्त तळागाळातली मुलं येतात की ज्यांची परिस्थिती एवढी नाजूक असते की ते फी सुद्धा जी छोट्या प्रमाणात रक्कम आहे पण ती अफोर्ड करू शकत नाही. पण या सगळ्या शिक्षकांनी आणि त्यातल्या त्यात गवंदे मॅडमचा पुढाकार असा होता की आम्ही आमचा पगार तिथं देतोय पण मुलांचं शिक्षण आम्ही थांबू देणार नाही. ही तळमळ खरोखर म्हणजे अतिशय वाखाणण्याजोगी. पण दुर्दैवाने त्याच्यानंतर कोरोनाचा पिरियड आला आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठं पब्लिश झाल्या नाही. पण मला आज चान्स मिळालेला आहे त्यांचा गौरव आणि या शाळेच्या या याचा गौरव करण्याचा. आणि या शाळेची तशी माझी खूप जुनी अटॅचमेंट आहे. ज्यावेळेस इथं शिवजयंतीचे कलाचे म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे, खूप वर्ष मी परीक्षक म्हणून काम करायची, त्यावेळेस मला काय ह्या शाळेतल्या विद्यार्थिनींनी सांस्कृतिक क्षेत्रात पहिलं बक्षीस काय मिळवलेलं आहे आणि ज्यावेळेस त्या मुलांना ड्रेपरी घेण्यासाठी पैसे नसायचे तर ह्या स्वतः शिक्षिका स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन देऊन ड्रेपरी येवल्याहून आणायच्या आणि त्यांना हे करायचं. हे हे म्हणजे खरं तुम्ही हे अगदी माझं भाषण दाखवा तुम्ही सगळ्यांना, कोपरगावातल्या लोकांना कळू द्या की किती एफर्ट्स घेते ही म्हणजे ही जी सगळे शिक्षक वृंद. आणि अशा एका शाळेची मी एक भाग आहे आणि मला त्यांनी सखी सदस्य करून घेतलं, त्यासाठी खरं तर तुम्हाला खूप thank you म्हणायला पाहिजे की मला त्या निमित्ताने शाळेशी पुन्हा एकदा अटॅच होता आलं. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि परत एकदा गवंदे मॅडमचं अभिनंदन करते. माझे दोन शब्द संपले.